टेरेसवर चाललेली आहे, कारण की वरती पाण्याच्या टाकीमध्ये किती पाणी आहे ते बघायचं आहे. कारण की तीन दिवस आमच्या इकडे गावामध्ये लाईट नव्हती, त्याच्यामुळं पाणीसुद्धा नव्हतं आलं. आज आलं होतं, पण टाकी कितपर्यंत भरले हे मला बघायचं आहे. हा, चला वरती जाऊया टेरेसवर. तर या पायऱ्या ज्या आहेत ना आमच्या जिन्याच्या, वीस पायऱ्या आहेत टोटल. त्या चढवरती करून व्यायाम होतो चांगलाच. ऊन आलंय. पहिले मी हे लावते, डब्बा अटकवते, नाही तर दरवाजा आपटतोय, कारण की हवा सुटले खूप. ओके, हां, टाकीमध्ये किती पाणी आहे बघायचं आहे मला. स्टूल घेते. टाकी आहे एवढी की मला ती स्टूलवर चढून बघावं लागतं पाणी किती आहे. दाखवते तुम्हाला. ही आहे पाण्याची टाकी, दोन हजार लिटर पाणी ह्याच्यामध्ये राहतं. आता बघते, वरती चढते. हे टाकीमध्ये पाणी किती आहे बघूया. आहे बऱ्यापैकी की आहे, म्हणजे मी कपडे लावू शकते आता. हा लागतच नाही कधी कधी नीट. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आहे टेरेसवर, पाण्याची टाकी बघायला आले होते आणि मस्त हवा सुटले. ऊन मधीत मधीत येतोय, हवेचा आवाज येत असेल तुम्हाला, खरं खूप जास्त हवा सुटले. हवेमुळे सगळे ढग पळतात असं होतंय. पण काल रात्री जाम पाऊस पडत होता, खूपच जास्त. हा, मस्त वाटते. तर चला, टाकीमध्ये पाणी आहे बऱ्यापैकी, तर कपडे लावते. हे कपडे धुतले नाहीत पण तर माझी कामं होत नाही, पाणी लागतं आपल्याला. प्रीची सकाळची ड्युटी आहे, त्यामुळे तो लवकरच पाच वाजताच कामाला गेलेला आहे. मी आहे घरामध्ये, आपली घरातली बाकीची कामं करायची आहेत. ढग बघू शकते कसले आलेत, पण ऊन पण येतोय. हा बघा कुठे आहे, हा इथे आहे. सो चला जाते खाली, हवा सुटले मस्त. हा चलो चलो. आता हवेमध्ये पटकन दरवाजा उघडला ना तर दरवाजाच्या सगट मी पण अशी बाहेर येते, खेचला जातो ना पटकन. हे बघा असं आहे का हवा आहे ना, का आपल्या पाठीमागे सगळं मोकळं आहे, कुठे घर वगैरे नाही, त्याच्यामुळे हवा डायरेक्ट येते डोंगरामधून. त्याच्यामुळे दरवाजे मला नीट जपून करावे लागतात. हां ओके, कारण की जेव्हा खूप पाऊस पडत होता आणि मी वरती गेलेले काहीतरी बघायला, त्यावेळेला एवढी हवा सुटलेली ना, त्यावेळेला त्या दरवाजा सकट मी बाहेर गेले, एवढ्या हवेने जोरात खेचलं होतं. मग तेव्हापासून जास्त हवा असते की जात नाही, कारण की ना बाहेर सगळं मोकळं आहे. तुम्हाला माहिती असेल, माझे नेहमी जे ब्लॉग बघतात ते डोंगर आहे ना पाठीमागे असं. आले हॉलमध्ये. आता मला नाश्ता बनवायचा आहे, मी नाश्ता नाही केला काल, भात जरा जास्त झाला होता, त्याच्यामुळे मला आता फोडणीचा भात बनवायचा आहे पटकन. तर नाश्ता करून घेते, कपडे लावते मशीनला.
सुरुवात करते कामांना. आवाज बघितला, हवेचा आवाज आहे हा. सगळी झाडं माझी वाकतायत. हवेचा आवाज बघ कसला येतोय. चला नाश्ता बनवूया आपण. आज मी मूग भिजत घातले होते रात्री. आज मुगाची भाजी करणार आहे. आणि हा बघा इथे थोडा भात शिल्लक आहे, तो आता फोडणीला घालायचा. पहिले पाठचा दरवाजा उघडते. मला असं जरा मोकळं मोकळं असलं की काम करायला जरा मजा वाटते. उजेड असं नॅचरल, मस्त हिरवगार झालंय सगळं. चला कामं करूया आपण. आणि कोणाकोणाला काम करताना गाणी लावायची सवय आहे, कारण की आधी ना माझ्याकडे मोबाईल नव्हता. म्हणजे अकरावी बारावीला मी जेव्हा होते तेव्हा मला मोबाईल नव्हता दिला. त्यावेळेला आमच्याकडे एफ एम असायचा, मोठावाला एफ एम असायचा, पण तो कसा खूप मोठा आवाज येत असायचा. मग मी पप्पांना सांगितलं की मला एक छोटासा एफ एम आणून द्या की काम करताना, म्हणजे काम म्हणजे काय लिखाण वगैरे करत असताना एफ एमला गाणी लावायचे आणि मग लिखाण करत बसायचे. त्यावेळेला पप्पांनी मला शंभर रुपयाच्या काय दोनशे रुपयाच्या आसपास असं काहीतरी तो एफ एम होता, तो मला आणून दिला होता. त्याला एक छोटासा असा अँटीना होता, जुनावाला जुनेवाले जे एफ एम होते ना, असं एक तार असायची वरती अशी, तसा होता. तर त्याच्यावर मी गाणी ऐकून ऐकून अशी लिखाण वगैरे किंवा प्रॅक्टिकल वगैरे जे असायच्या त्या लिहून काढायचे. तर आता पण मला सवय काम करताना मस्त गाणी लावायचे. जुने गाणे जास्त करून आवडतात, ते पण असे मोजकेच आहेत ते मला आवडतात. मराठी बोलू शकता किंवा हिंदी बोलू शकता. असं तर पाठी बॅकग्राऊंडला पण आवाज येत असेल, पण स्लो आहे आवाज, तर मी ते गाणं लावून काम करत असते. असं आहे मला सवय. मग खास करून मी एफ एम जास्त ऐकायचे त्यावेळेला, त्यामुळे एफ एमचे सगळे चॅनल माझे सगळे पाठ आहेत. एफ एमच त्यावेळेला जास्त असायचं. कुठे एवढ्या लवकर आताच्या मुलांना लगेच फोन वगैरे मिळतात, पण आता चौथीला जरी असलं तरी पण लगेच फोन मिळतात. आम्ही अकरावी बारावीला गेलो तरी पण आम्हाला आमच्याकडे मोबाईल नव्हता. असं आहे. माझा फोडणीचा भात रेडी झालाय. आता पाठीमागे गाणी चालू आहे, दिस चार झाले मन, हे मराठी गाणे आहे, तुम्हाला माहिती असेल. मी ना माझ्या गाण्यांची अशी वेगळी प्लेलिस्ट केलेली आहे, मग म्हणजे कधी काम करत असताना मग ती प्लेलिस्ट लावते, जुने जुने गाणी आहेत ना असे. तर तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला एफ एमवरचे गाणी ऐकायला आवडतात का. आत्तासुद्धा मी आत्तासुद्धा एफ एम लावते, असं आहे. चला माझा भात रेडी झाला, खाऊन घेते. या मंडळी जेवायला गरम गरम भात आहे आणि मुगाची भाजी केलेली आहे आज, आणि दही घेतलेलं आहे, कांदा आणि एक मिरची घेतली अशी मस्त तिखट तिखट जरा. या जेवायला. हे दुपारचं माझं सिंपल असं जेवण आहे. अरे आज चक्क प्रीत आहे किचनमध्ये, काय बघत आहे मी, काय रे? <laughs>
बायकोला सरप्राईज.
कसलं? ओ my God, इथे बटाटी आहेत.
कांद्याची भजी बनवतोय, बटाट्याची पण बनवतोय.
अच्छा, कांद्याची भजी बनवतोय.
रोज रोज तूच बनवतेस ना.
अच्छा, मी भात ठेवला आणि इकडे गेले बघ तिथे हाय आणि काय तयारी केले पटकन, कढई वगैरे घेतले. अच्छा, मला न विचारता कुठे आहे कढई काय, स्वतःहून आलेला आहे.
हम्म.
सूर्य गेला, आज सूर्य दिसलाच नाही मला.
सूर्य आज पाऊस पडला बघ तसा.
<laughs> ढगा आलेली.
हम्म.
तरी नवरा कसा काय किचन मध्ये आला?
नवऱ्याला येतं तुझ्या सर्व.
हा ते मला माहिती आहे. आणि आपले जे ब्लॉग बघ त्यांना सुद्धा माहिती आहे की प्रीतला किती जेवण येतं बनवता, सगळं जेवण येतं प्रीतला बनवता.
तुला बटाट्याची भाजी बनवून देतो मी एक दिवस.
<laughs>
थांब.
ओके, तर मी इकडे भात ठेवलेला आहे शिजत. दोघांपुरतं मी टोपामध्ये शिजवते जास्त करून, कुकरला वगैरे नाही लावत. टोपाचा आता अंदाज मला परफेक्ट आलेला आहे, त्यामुळे त्याच्यातच करते. आणि आज प्रीत बनवणार आहे स्पेशल भजी बायकोसाठी, कांदा भजी.
कांदा भजी.
ओके, <laughs> मलाच वेगळं वाटतंय. आज चक्क तू मी न सांगता तू स्वतःहून बनवतोयस, मला त्याचं आश्चर्य वाटतंय. नाहीतर मग तू मला, नाहीतर नेहमी तू मला सांगतोस ना संकू चाल ना भजी बनव जाणं, आज तू बनवतोस त्यामुळे मला जरा वेगळं वाटतंय.
आता वेळ काढला जरा. हम्म. अच्छा.
ते ओवी जसं बोलते ते चांगला नाही वाटत ना.
असं नवरे लोक कधी कधी मदत करतात, पण त्यांची मदत भजी वगैरे बनवायची असेल किंवा असं काय स्पेशल आयटम असेल बनवायचं ना.
आम्ही भजीच बनवू शकतो.
<laughs> स्वतःच सांगतोय बघ. ठीक आहे चल, मदत काय आता बेसन कुठे आहे ते काढून दे, है ना.
हा दे ना,
हा तेच. <laughs> आणि आमच्या दोघांची जोडी अशी आहे की मी जी आहे ती ग्रॅज्युएशनच्या टायमाला मी जेवण करायला शिकले, कारण की त्या ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग लग्नाची तयारी करावी लागेल ना, तेव्हा मग मी जेवण शिकायला लागले.
लवकर दे.
म्हणजे आई मला जबरदस्तीने शिकवायची की लक्ष दे मी कसं बनवते, भाजी कशी करते, भात कसा घालते, तेव्हा मी शिकले. आणि हा म्हणजे पतिदेव आहेत त्यांना तर काहीच येत नाही जेवण करता, फक्त त्याला चहा बनवता येतो.
ए ब बिर्याणी येते
आणि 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 आत्ता आमचं दोघांचं लग्न झालं आणि आम्ही सेपरेट राहतो, त्यामुळे जेवण तर आम्हा दोघांनाच करायचं आहे, त्यामुळे आम्ही दोघं सुद्धा शिकतो. मी तर शिकले बऱ्यापैकी, तर जेवण करते मी. अरे काय ओहो अहो, मी जेवण शिकले, पण आता हा माझा बघतो जेवण कसं करते काय करते, त्याच्यामुळे हळूहळू हा शिकायला लागलेला आहे, असं झालंय.
मस्त स्वीट. हम्म
पण बहुतेक तरी जेवण नाही, बिर्याणी करायची असेल ना, चिकन वगैरे काय बनवायचं असेल तर मग तो स्वतःहून करतो, पण थोडं थोडं मला विचारावं लागतं. आणि भजी काय फ्राय करायचं असेल ना तर मग विचारावं लागतं, संकू मीठ बघ कसं काय करायचं ते.
हम्म
असं आमची दोघांची जोडी आहे, है ना.
हम्म हम्म.
<laughs> अशी म्हणून आम्ही दोघं पण अशी आहोत ना की लाडात वाढलेली मुलं आहोत आई वडिलांनी, है ना. कधीच किचनमध्ये काम केलं नाही, त्यांनी सुद्धा केलं नाही आणि मी सुद्धा केलं नाही.
येस,
पण आता लग्न झाल्यानंतर जेव्हा संसाराला लागलेलो आहोत त्यामुळे मात्र दोघांना करावं लागतं, असं आहे.
पाहिजे, करायला पाहिजे.
हो तेच ना. प्रीत भजी करतोय, मी त्याला मदत करते.
हम्म, तू
बायकोची मदत झाल्याशिवाय होणार नाही, ती चिकटणार भजी, ते दिसतंय मला चिकटलंय.
नाही ना, ते वरती वरती लागलं ते.
<laughs> बायकोचा हात लावावाच लागतो तेव्हा ती रेसिपी पूर्ण होते.
दे इकडे, घे घे लवकर.
आता मी बोलले तुमच्याशी, इकडे लगेच चिकटले बघू शकताय साईडला. आणि ही आमची छोटीशी कढई आहे जी आम्ही डीमार्टवरून घेतलेली आणि तीच वापरतोय.
हम्म.
तर या छोट्या कढईमध्ये जर काही फ्राय करायचं झालं तर आम्हाला दोघांपुरता बस होतं, म्हणून मी छोटी कढई जास्त वापरते. झाली ना मस्त कांदा भजी बनवलेली आहे नवऱ्यानी स्पेशल.
मस्त खुसखुशीत हा, कांदा भजी. हम्म.
चला मंडळी, आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असा होता माझा आजचा दिवस. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासली आणि आम्ही आता बसलेलो आहोत आरामात गप्पा करत. बाहेर पाऊस, हवा येते, शांत वाटते जरा, पण मस्त वाटते. आज जरा नवऱ्यानी जरा मला मदत केली त्यामुळे मंडळ आभारी आहे. <laughs> तर मला तुम्ही सुद्धा सांगा की तुमचे मिस्टर तुम्हाला मदत करतात का, आणि तुम-, आणि त्यांची अशी कोणती रेसिपी आहे किंवा असा कोणता मेनू आहे जो त्यांनी केलेला एकदम परफेक्ट होतो, असंच बोलू शकते ना, काय बोलू शकते की त्यांची म्हणजे तुझी कशी बिर्याणी स्पेशल बनवतो, तसं मी काय बोलू
हम्म. हम्म. काहीतरी स्पेशल बनवतो, बनवतात ते कमेंटमध्ये सांगा.
झाला असो. त्यांची काय खासियत आहे जेवण बनवण्यामध्ये, कोणती रेसिपी ती लोकं चांगले बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, चला भेट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय, गुड नाईट.